नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. केंद्रात राज्याला 8 ते 9 मंत्रिपदे, भाजपला 5 तर शिंदेंना 2 मंत्रिपदाची शक्यता. राष्ट्रवादीला हवी 2 तर आठवलेंची कॅबिनेटची मागणी. मुंबईत भाजप शिंदे गटाचे 8 आमदार धोक्यात, उद्धव ठाकरेंचेही 2 आमदार मायनसमध्ये. 3 विधानसभा मतदारसंघात भाजपकडून महायुतीच्या उमेदवारांना कमी मताधिक्य. तूर्तास राजीनामा नको, शपथविधीनंतर चर्चा करू, गृहमंत्री अमित शहा यांचा देवेंद्र फडणवीस यांना सबुरीचा सल्ला. यावेळी माघार वारंवार नाही, फडणवीसांच्या विनंतीस मान, विधानपरिषद न लढण्याचा Raj Thackeray ंचा निर्णय. विधान परिषद निवडणुकीच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपने डावखरेंना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे अभिजित पानसेंनी माघार घ्यावी अशी विनंती भाजपने केल्यानं नितीन सरदेसाई यांनी सांगितलं. 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा हवेतच, घोषणा 21,678 जागांची, भरल्या मात्र 11,085. आचारसंहितेचा अडसर आलाय का? प्रीपेड मीटर लावायला आलेल्यांना हुसकावले. माटुंगा कामगार शिबिरात प्रीपेड मीटर सक्तीने बसवण्यावरून वाद वाढला, जनतेचा मीटरला विरोध. सरकार स्थापनेचे मोदींना निमंत्रण, पंतप्रधानांसह प्रमुख केंद्रीय मंत्र्यांचा उद्या शपथविधी. केंद्रात शिंदे गटाला मिळणार 2 मंत्रिपदे, अजित पवारांनीही केली मागणी. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांची खलबते, महायुतीतील सर्व घटक पक्ष एकत्रितरित्या लढवणार. अरविंद केजरीवाल यांच्या नियमित जामिनाला ईडीचा विरोध, आरोप गंभीर आर्थिक गुन्ह्यात लिप्त असल्याचा दावा. नीट परीक्षा तात्काळ रद्द करा, विरोधकांच्या सुरात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा सूर. 2000 शिक्षकांच्या वेतनात भर, अतिरिक्त घरभाडे भत्त्याचा विषय मार्गी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आदेश. 20 रुपयात 2 लाखांचा विमा तुम्ही काढलात का? शासनाची अभिनव योजना. योजनेसाठी वार्षिक 12 रुपयांचा हप्ता, 2 लाखांचा मिळतो विमा कव्हर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.